नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खोपोली येथील महेश काळुंके हत्याकांड प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. महेश काळुंके हत्याकांडचं बीड कनेक्शन समोर आलंय. आमदार महेश थोरवे यांनी हे बीड कनेक्शन समोर आणलंय. मुख्य आरोपी रवी देवकर यांचा बॉडीगार्ड हा बीडचा असून त्यांनी मंगेश काळुंखेवर 19वा वार केलाय. तो Walmik karad आणि dhananjay munde यांच्या ग्रुपमधील असल्याचा धक्कादायक खुलासा थोरवे यांनी केलाय. खोपोली नगर परिषदेच्या शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती महेश काळुंखे यांची 26 डिसेंबर रोजी क्रूरपणे हत्या झाली. या धक्कादायक घटनेने संपूर्ण राज्य हादरून गेला होता. महेश हे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक होते. या हत्येच्या प्रकरणात अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे आणि जिल्हा प्रवक्ते भरत भगत यांच्यासह 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यात सुधाकर घारे हे खासदार सुनील तटकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे या प्रकरणाला मोठा राजकीय वळण लागलंय. खोपोली नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये मानसी काळुंखे यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या उर्मिला देवकर उभ्या होत्या. उर्मिला देवकर यांचा 700 पेक्षा जास्त मतांनी पराभव झाला. या पराभवाच्या रागातून काळुंखे यांच्या हत्याचं कट रचण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. आता हे हत्याचं बीड कनेक्शन समोर आले. स्वतः आमदार थोरवे यांनी हे कनेक्शन समोर आणलंय. या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी रवी देवकर यांचा बॉडीगार्ड बीडचा असून त्यांचे मंगेश काळुंखेवर 19 वार होता. तो Walmik karad आणि dhananjay munde यांच्या ग्रुपमधील असल्याचा धक्कादायक खुलासा थोरवे यांनी केलाय. देवकरांचा बॉडीगार्डचे dhananjay munde आणि Walmik karad यांच्या सोबतचे फोटो व्हायरल झाले. सोशल मीडियावर त्यांचे फोटो असल्याचे देखील थोरवे यांनी स्पष्ट केलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.